नमस्कार, प्रिया किचनमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत ज्वारीच्या पिठाचे अप्पे. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, पाच ते दहा मिनिटात तयार होते. चला तर मग अधिक वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करू. त्यासाठी मी इथे घेतले आहे एक वाटी ज्वारीचं पीठ. त्यासाठी लागणार आहे आपल्याला पाऊण वाटी दही, शिमला मिरची बारीक कट केलेली, भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. यामध्ये पुन्हा गाजर वगैरे घालू शकता, कोथिंबीर, हिरवी मिरचीचा ठेचा, ठेचा घातल्यामुळे अजून छान चव येते, थोडंसं चवीपुरतं मीठ. सर्व साहित्य आपल्याला छान पूर्णपणे हलवून घ्यायचं आहे आणि यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला बॅटर छान करून घ्यायचं आहे. थोडं पाणी घालायचं आहे, एका वेळेस जास्त पाणी घालायचं नाही. अशा प्रकारे थोडं थोडं पाणी घालून आपल्याला बॅटर छान करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला अप्प्याचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. आता आपलं अप्प्याचं पीठ हे तयार झालेलं आहे. आपण यावर झाकण ठेवून दहा मिनिट असं झाकून ठेवून देणार आहोत. आता तेल छान गरम झाले आहे. आपण यामध्ये मोहरी घालून घेऊ आणि थोडीशी हळद. आता आपण यावर तडका, अशा प्रकारे आपल्याला तडका लावून घ्यायचा आहे आणि छान हलवून हलवून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपलं बॅटर इथे तयार झालेलं आहे. आता आपण अप्पे बनवण्यास सुरुवात करू. आता यामध्ये आपण एक चम्मच इनो घालून घेणार आहोत. इनो व थोडंसं पाणी आणि छान आपल्याला हलवून घ्यायचे आहे आणि लगेच आपल्याला अप्पे बनवायला सुरुवात करायची आहे. आता अप्पे पात्र छान गरम झालेलं आहे. आपण यावर तेल घालून घेऊ. सर्व अप्पे पात्रामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे आणि आता आपण यामध्ये अप्पे घालून घेणार आहोत. कडेकडेने आपल्याला अप्पे घालून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपण सर्व अप्पे घालून घेणार आहोत.
अशा प्रकारे आपले सर्व अप्पे घालून झाले आहेत. आपण यावर झाकण ठेवून पाच मिनिट शिजू देणार आहोत. आता आपण अप्पे बघू. अशा प्रकारे आपले अप्पे इथे मस्त तयार झाले आहेत. आपण याला दुसऱ्या साईडने पलटून घेणार आहोत. मस्त अप्पे छान अप्पे आपले तयार झाले आहेत. आता आपण याला दुसऱ्या साईडने पण छान पकू देणार आहोत. अशा प्रकारे आपण सर्व अप्पे पलटी करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपल्याला दुसऱ्या साईडने ते अप्पे छान पलटून शिजवून घ्यायचे आहेत. आता आपले अप्पे दोन्ही साईडने छान पकलेले आहे. आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ. अशा प्रकारे आपले अप्पे मस्त इथे दोन्ही साईडने छान पकलेले आहेत. अशा प्रकारे आपले सर्व अप्पे इथे तयार झालेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.